गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज भरपूरच लेट झालं कारण कृषी रात्रभर झोपला नाही, रात्रभर रडत होता. त्याला काय झालं काही समजतच नाही, रात्रभर झोपत नाही, रात्रभर आणि झोपून पण देत नाही. त्याच्यामुळे थोडे लेट झाले, साडेआठ वाजायला आले. आता पटकन गरम पाणी पिताना जाते दुकानात, कारण त्यांना देखील कामावर जायला भरपूर वेळ झाला आहे. त्याच्यामुळे पटकन जाते मी आता दुकानात, गरम पाणी पिते. आणि काय आलाय कृषू, हे बघ, हे बघ, इकडे घे, इकडे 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 कृषू, ए बघ, हे बघ कृषू, हे बघ. ऐकतच नाही ना कृषू. कृषू कृषू काय ऐकत नाही कृषू, ऐकणारच नाही. भरपूर मस्ती बघा, सकाळी सहा वाजता उठल्या आणि रात्रभर झोपून नाही दिली, स्वतः पण नाही झोपला आणि मला पण नाही झोपून दिली. आणि मस्तीनी ही मस्ती, ही मस्ती निसती, नुसती मस्ती, नुसती मस्ती, ए नुसती मस्ती मस्ती, ए नुसती मस्ती. किती रे मस्ती तुला, किती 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 मस्ती, किती किती मस्ती. बघा मस्ती किती आहे याला. कृषू काय करतो? हा किती मस्ती. अजून अजून काय, अजून काय करायचं आहे, काय करायचं अजून? बघा मस्ती, बघा बघा मस्ती, बघा कुठं चाललंय, कुठं कुठं चाललंय, कुठं चाललंय, हां कुठं कुठं चाललंय? हातावर पडशील नाही का एक हातावर तू? कुठं चाललंय, कुठं कुठं चाललंय? बघा बघा मला कसं पकडून ठेवलं बघा. कुठे चाललाय? ऐ ऐ ऐ ऐ बापरे, ए गज गज ए गज गज. भरपूर मस्ती याला, याला भरपूर मस्ती आहे डुडुलीला, डुडुली जायला. आणि आता कृषीची मजा होता आता. आई कृषू आईला आवाज दे, कृषू कृषू आईला आवाज दे, कृषू ऐ नाही आता नाही, आईला आवाज दे, आईला बोल आई. ओय ती बघ आई आली, आई आली बघ, ती बघ आई आली. कुठे आई?
फोनपेवर दहा रुपये मिळाले.
ती बघ आई, आई बघ, आई दे आवाज, आवाज दे, आवाज दे आईला.
आम्ही पोचलोय आता आणि इकडे बघा साहेब बघा. मी आता याला घेऊन परत येणार नाही आता, अजिबात येणार नाही याला घेऊन. अरे अख्खी रिक्षा अशी नाही मस्ती केली त्यांनी, असा ढकली जशी रिक्षांशी परलो असतो.
काय रे
तो पण परला असता, मी पण परलो असतो.
का ग? ए ए पिल्लू पिल्लू इकडे इकडे. हा हा मामाचा चार्जर बिर्जर आणि इकडं.
कृषू इकडे.
कृषू मस्ती मस्ती केली बोलतो तू, मस्ती केली तू. मम्मी खोटी बोलते ना, खोटी बोलते ना मम्मी?
अरे रिक्षांशी परलो असतो, आवरी मस्ती याची.
हा खोटी बोलते ना मम्मी?
हा रिक्षी तुझ्या बापाशी नाचायला वरती अशी धन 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 धन.
अशा केला तू, अशा केला नाही ना, नाही ना.
काय चल घरी,
ये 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 तू ये तू इकडे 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 इकडे.
घरी चल,
<laughs> नाही येत सांग हिला, नाही येत बरं मी नाही येत सांग.
चल घरी चल आपण.
ये लवकर ये लवकर लवकर ये.
याला तर आणणार नाही परत.
योगे पडशील, योगे योगे.
ए ए पडशील पडशील तिकडं. बघ काय करीत आले तो, इकडं बघ माग. मग काय येऊ दे येऊ दे गाडी येऊ दे येऊ दे येऊ दे इकडे येऊ दे इकडे येऊ दे इकडे येऊ दे इकडे येऊ दे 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 येऊ दे. कुठेच नाही थांबणार. बघा कसा मस्ती झाली कृषू. आणि मला उपास आहे त्याच्यामुळे केला खाते. ए कृषू ए कृषू कृषू कुठं आलो आपण? मामी कुठे? मामी आजीबाई कुठे? आजी आजी कुठे गेली आजी? बघा कसं खेळतो. हम्म उभा राहिला उभा राहिला उभा राहिला. हा बघा उभा राहिला. आई पडशील पडशील. बघा कसं उभा राहिला बघा, त्याच्याहून तोच उभा राहिलाय. आम्ही आलो दोन दिवसांनी भेटायला.
हो दोन दोन दिवसात
क्लचू कुठं आलो कुठं आलो आपण? मामीला भेटायला.
कुठं आलो आपण? मला भेटायला बाबा पोऱ्या बघ कधी खुश रडतं का असं कळत नाही त्याला.
मग
हा असं आण क्लोजर आण. तिकडे ना आलशी कशा आणतो गोल गोल हा डबल हा.
तो पण आवरा हराय ना मोबाईल बघत राहील.
चला बस आता मामा.
आम्ही चाललो शेतावर सगळी जण, सगळी जण म्हणजे अजून इकडं तयारी तयारी चालू आहे. आम्ही तयारी करायला बरोबरच घेतली पिशवी. आणि माझी फोनची बॅटरी एकदम लो आहे, <laughs> जाऊन पहिलं चार्जिंगला लावायला लागेल. मला मेसेज येतात धरायला. सक्षम तू पण या का? अर्ध्या तासानं लगेच आहे. आमच्या व्हिडिओ करायला ना तर आम्हाला माणूस नाही व्हिडिओ करायला.
आणि शाळेला घेऊन येऊ सक्षम. शाळेला काय
आत्या येणार आहे, मम्मी येणार आहे.
पप्पा ये.
हा एक तर एक काम करायला लागल, प- पप्पाला सांग बरं का दोघीने घेऊन ये रिक्षा.
पाच मिनिटं थांबा ना, तिला घेऊनच जा ना.
बाबू पण आहे. कोणला? पप्पा नाही, नको, पप्पाला यायचंय.
चल मामा पोहोचल्या, चल आता. माझा मोबाईल घातला तू.
चाललं, आम्ही जातो आता पटापट. हा आम्ही पोचल्या शेतावर. ही आमची ओली वात पावसाळी तुम्हाला दाखवीन पावसाळचे. आता आता वाढली, आता ओली वाढली. ओली म्हणजे काय मामी? नाला पाण्याचा, शुद्ध पाण्याचा, पावसाच्या पाण्याचा. या आईचं काय मूग, मूगच आहेत ना या आईचं मूग. ती बघा ज्वारी बघा कशी लावले ज्वारी. इकडे पण ज्वारीच लावले यावर्षी. आईचा घेवडा योच का? यो घेवडा आईचा, घेवड्याला शिंगा आल्या, कारली पण आल्या, ते घेवड्याला शिंगा आल्या. <laughs> शेकटाला फुलं बघ किती आल्यान. शेकटाला बघा शेंगा आल्या आमच्या इथे पण. आमच्या सगळीकडे शेकटाना शेंगा आहेत. मामी गृहप्रवेश झालेला आहे, मामीचा गृहप्रवेश झाले शेतावल्या घरावर. <laughs> खाट मामी खाट कुठल्या जमान्यांची ठेवले. ही सक्षम झोपाचा ती का अशी काय झाली?
हम्म. नाही, तिला मोडली,
मोरली <laughs> पाय गेले.
तिचे पाय गेले फुकट
आणि हा घर इथे वा खुर्च्या विरच्या ठेवल्या.
ठेवले.
बसायला खुर्च्या वगैरे आहेत, सगळं आहे इथे सोय बघा, सगळी सोय आहे. आणि आमचा पोपटीचा मटका, त्याला एक कोपऱ्यान टाकून ठेवले आम्ही. चला आता फोन लावते चार्जिंगला आणि आम्ही ज्वारी कुरते. फॅमिली आले शेतावर. ए कापाला कापाचे या पटकन, कापाचे कापाचे जे आणि काप.
कापाचे आमचं काम नाही तर तुमचं काम आहे.
आमचं काम आहे का? ही बघा, ही बघा कंबरला, ही कराची का कंबरला चकली, कंबरला चकली फुग यो भारी बावी. ज्वारी कापायला सगळी आहे बघा, किती ज्वारी आहे सगळी. मामाची आज कापून द्याव, आज सगळी सपाट करू.
हे दादा तो हिला दे दीदीच्या हातानं कापायला.
नाही का? दे चल चलो चलो.
कर सुरुवात.
<laughs> कृषी आले, कृषू
कृषी ऐकर.
इकडं बघ.
वडापाव खातो.
वडापाव वडापाव वडापाव.
ये ये झाले. यांची एक तरी व्हिडिओ
बरोबर आले ना.
का का
पूर अंदाज भरला. आता आम्ही चाललो घरी. चला पटकन चला.
चला.
आमच्या बीएमडब्ल्यू उभे आहेत तिथं, तिथं बीएमडब्ल्यू सगळ्या पार्किंग मध्ये.
काय
मामी पार्किंग गिर्किंग आहे ना तुमच्या शेतावर?
ही बघ केवढी मोठी पार्किंग आहे, जागाचा तोटा नाही.
हा, दोन दोन आहेत, दोन दोन आहेत. वाईट
दोन दोन स्कूटी, रिक्षा पण दोन.
रिक्षा नाही, बीएमडब्ल्यू आहेत असे काही करतात.
म्हणजे
मग दोन पोरा पण आहेत परत.
दोन पोरा दोन पोरी आहेत. दोन पोरा दोन पोरी.
चला बोल,
मामी ओलन कसा लोलता पावसाचे
तुम्हाला दाखवू पाहिजे का, बघायचं आहे का? चालेल, थोडीशी व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. पाण्याच्या टायमाला आम्ही कशा ओलामध्ये काय करतो.
मासं पकडायला येतो मासं रोज बोलतो.
हा मासं पकडायला योच तो ओल नाही दिसणार.
अरे आम्हाला इथं चिंबोरा भेटलेला आवऱ्या.
नाही आता दिसताना दाखवले मी येता वेळी तुम्हाला ऑल, पण असली व्हिडिओ ना तुम्ही साईडला लावेल कशा लोलताना द्या दाखवायला.
हा
अरे आम्हाला इथं चिंबोरा भेटल्या त्या.
ओलान चिंबोऱ्या
चिमुरे ओला इथं इथं
नुसतं तरच दोन
इथं तरत तरत तुझी चावलं नाही का बंबला तुझी होती
ना मी इथं उभे होतो. बारका बारका होत्या, मोठ्या मोठ्या होत्या.
या आमच्या बी एम डब्ल्यू.
बघा आमच्या बीएमडब्ल्यू,
दोन मी अंदाज
ही मोठी राणी, ती छोटी राणी.
ही मोठी राणी, ही छोटी राणी.
हा ती छोटी राणी.
पण ही फार धावताही चांगलं.
हाय चला बाय बाय.
चला चला.
आता चालू आलो.
का?
बाबू गेला.
बाबू गेला तिकडे. नाही इथं आलो.
ये!
आई बसले आवरा आलो. आता जेवून घेते अर्धी भाकरी आणि अरे इथे नाही, थोडा पुढे हे भाजी आहे. दोन भाजी आहेत, एक आईने आणली मुगाची भाजी आणि एक फ्लावर वाटाण्याची भाजी आहे. तर जेवून घेते पटकन, भूक लागली, उपवास आहे दिवसभराचा. आता मी झोपत होतो पण एक चॉकलेट खाल्ला मी, मम्मीने दिला. वेगळाच काय चॉकलेट लागतं बघा, मल्टीकलर चॉकलेट आहे. हे पहिला भेटायचे का तोंडात चिटचिट चिटचिट करतात आणि नुसतं आंबट आंबट लागतात. हे चॉकलेट आहेत, खाल्ला पण तोंडात चिरचिर चिरचिर चालू आहे. चला आता झोपते, भरपूर दमले. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्याच्या दिवसामध्ये. Bye bye.